दिव्यांग मंत्रालयाच्या वतीनं परळी शहरामध्ये होत असलेल्या श्रवणयंत्र कार्यक्रम वाटपाच्या निमित्तानं इथं उपस्थित जिल्ह्याचे शैल्य चिकित्सक डॉक्टर अशोकरावजी थोरात आदरणीय डॉक्टर एकनाथांना मुंडे इथं उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय राजेश्वराबा चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वैद्यनाथ विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सन्माननीय गोविंदरावजी देशमुख सन्माननीय श्री लाटकर साहेब जिल्हा परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते सन्माननीय अजयजी मुंडे आणि आपल्या परळीचं भूषण म्हणून वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रात ज्यांनी आपलं नाव कमवलं ते आदरणीय डॉक्टर राजारामजी मुंडे साहेब तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय वैजनाथरावजी सोळंके या आपल्या तालुक्याचे तहसीलदार व्यंकटेशजी मुंडे परळी मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्ष आदरणीय शालिनीताई कराड सचिव डॉक्टर जी मुंडे नगरसेवक सन्माननीय राजा खान खानसाहेब नगरसेवक प्राध्यापक पवन मुंडे सर इथं उपस्थित बाबूरावजी रुपनर आणि आजच्या या कार्यक्रमाचे संयोजक आमचे बंधू आणि महाराष्ट्र दिव्यांग मंत्रालयाचे उपाध्यक्ष डॉक्टर संतोषजी मुंडे आजच्या या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननी आणि आज या श्रवणयंत्र वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी तरुण भावानो आणि इथे उपस्थित पत्रकार मित्रांनो मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील दिव्यांग मंत्रालयाच आणि त्यांचे उपाध्यक्ष डॉक्टर संतोष मुंडे यांचं मनापासून अभिनंदन करतो जवळजवळ एक हजार यंत्रांचं वाटप आज आपण या ठिकाणी परळीमध्ये ज्यांना ऐकू येत नाही त्यांना या ठिकाणी दिलं जात खरं तर बोलल्या बोलल्या टाळ्या वाजल्या म्हणजे ऐकायला येतं एवढं नाही एकदा एकदा नटराजमध्ये कार्यक्रम झाला आणि मी एवढ्या मुद्द्यावर चांगल्या मुद्द्यावर भाषण करतोय असा श्रवणयंत्र देण्याचा कार्यक्रम होता आणि मला लक्षात येत नव्हतं की एकाचीही काळी पडणार म्हणलं एवढं वाईट वाट भाषण आपलं मग लक्षात आलं की अरे यांची मशीनच बसवल्या नाही तर त्यांना ऐकूच जाणार नाही तर भाषण चांगलं कसं वाटत हे हा अनुभव आहे मागच्या नकारच्या कार्यक्रमाचा त्यामुळं तिथून पुढे जिथं कुठं श्रवण यंत्र वाटपाच्या कार्यक्रमाला मी गेलो अगोदर सगळ्यांना विचारलं ऐकायला येते ना, ना। पण आज एक सा सा एका गोष्टीचा नक्कीच आनंद आहे एखाद्याच दिव्यांगत्व कमी करणं आणि ते दिव्यांगत्व कमी करून त्या व्यक्तीला माणूस म्हणून जगण्याची संधी देणं हे सगळ्यात पवित्र काम आज या ठिकाणी दिव्यांग मंत्रालय आणि त्यांचे उपाध्यक्ष <स्था> <स्था> काही जणांना जन्मापासून ऐकायला येत नसेल काही जणांना कुठल्या तरी आजारामुळे ऐकायला येत नसेल आणि हळूहळू आमच्या सारख्यांना फक्त मोबाईल लोकांचे घेतोय वापरतोय म्हणून आम्हाला ऐकू येणार नाही अशी परिस्थिती हळूहळू होते मला आत्ताच माझा पी ए प्रशांत म्हणत होता म्हणलं आपण जातोच श्रम यंत्र वाटपाच्या कार्यक्रमाला माझा नंबर लागेल मला सुद्धा उजवाड कानाला ऐकू कमी याय लागेल तुझ्या अगोदर माझा नंबर आहे एकंदर परिस्थिती सांगायची झाली तर मला सांगायला अभिमान वाटतो की आजपर्यंत आपल्या या तालुक्यात आपल्या या विधानसभा मतदारसंघात किती श्रवण यंत्र झालं तीन हजार सहाशे ज्यांना ऐकू येत नव्हतं अशांच्या कानावर आवाज जाण्यासाठी श्रवणयंत्र देण्यात आलं आणि ते श्रवणयंत्र दिल्यामुळं अनेक जण तोंडाने बोलूही लागले हे चमत्कार फक्त या ठिकाणी डॉक्टर संतोष मुंडेंच्या प्रयत्नामुळे झालेला आहे आता खरं सांगायचं झालं तर माझं काम आहे निधी उपलब्ध करून मला आठवत मी विरोधी पक्ष नेता असताना विरोधी पक्षात काम करत असताना एका कर्णवती व्यक्तीच्या एका मशीनसाठी मंत्रालयामध्ये माझ्या सही डॉक्टर संतोष सुधा आम्ही दिव्यांग मंत्रालयात भांडलो आहे आणि आजची परिस्थिती बघा की आजपर्यंत तीन हजार सहाशे श्रवण यंत्र या ठिकाणी वाटप करतोय आजचे जे हजार श्रवण यंत्र हे याच्यासाठी निधी दिव्यांग मंत्रालयातून नाही तर पालकमंत्री म्हणून ज्या जिल्हा नियोजनचा मी सर्वाधिकार म्हणून आहे त्यातून मी हे या ठिकाणी पैसे दिलेले उपलब्ध करून मी माझ्याकडून दिलेलं आयुष्यात कधीच कुणाला कळवू देत नाही हे अण्णांनी मला शिकवण घातलेली आहे बाकी जे दिलंय ते सगळं तुमचं आहे ते म्हणते बाकी वरून तुम्ही दिलं ते नाही ते लोकांचं जे आपलं काय आपण निमित्त मात्र पण मला सांगायला अभिमान वाटतो या ठिकाणी या मतदारसंघात फक्त श्रवण यंत्राच्या बाबतीमध्येच कार्यक्रम घेतला असं नाही दिव्यांगाच्या वेगवेगळ्या दिव्यांगावरती या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न झाला आणि मला आनंदाची एक गोष्ट वाटते की प्रभू वैद्यनाथानं आशीर्वाद दिला मला सामाजिक न्याय मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली ज्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागात हे सर्व दिव्यांगाचं काम येतं त्यावेळेस सहाशे रुपये पगार असणारा आपण हजार केला हजारचा पुन्हा पंधराशे रुपये आपण दिव्यांगांचा पगार या ठिकाणी दिव्यांगाच्या जीवनामध्ये काय बदल घडू शकतो हे आपण प्रत्येक जण अनुभवतात आणि आज आमच्या ज्यावेळेस सर्व महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये महिन्याला देतोय आपण परळीच्या त्या दिवशी कार्यक्रमात पाहिलं की एका महिलेने त्या दीड हजार रुपयाची एक महिन्यात पंधरा हजार रुपये केले स्वतःचा व्यवसाय उभा करून गरीबातल्या गरीब, गरीब माणसाला जर सरकारने आर्थिक मदत केली प्रामाणिक भावनेने केली तर नक्कीच त्या गरीब माणसाची गरिबी दूर झाल्याशिवाय राहत नाही हा माझा स्वतःचा या ठिकाणी अनुभव आहे मला सांगायला अभिमान वाटतो निवडणुका तोंडावर आहेत तस तर निवडणूक झाल्यानंतर मी तसं राजकीय भाषण कधी करत नाही मला आजही करायचं नाही पण हे चार पाच गोष्टी तुमच्या सर्वांच्या कानावर आल्या पाहिजेत कारण शेवटी मनुष्य हा फार शॉर्ट मेमरीचा असतो छोटी त्याची स्मरणशक्ती असती लगेच कालचं विसरतो मला अनेक गोष्टी आठवत की माझ्या वयात तारु अतिशय तारुण्य वयापासून या प्रभू वैद्यनाथ नगरीतल्या मायबाप जनतेची मी सेवा करायला लागलो कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही आजपर्यंत या परणीमध्ये जेवढे बायपास झाले असतील ते बायपास सुद्धा प्रभू वैद्यनाथाच्या आशीर्वादाने माझी ऐपत केली त्यामुळं झाले कुणाचं ऑपरेशन झालं असेल कुणाच्या ऍक्सिडेंट मध्ये मदत झाली असेल एवढंच नाही तर दुर्मिळ ते दुर्मिळ आजार किडनी काढण्यापासून तर बसवण्यापर्यंत लिव्हर काढण्यापासून ते दुसरे लिवर टाकण्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टीचा खर्च प्रभू वैद्यनाथाच्या नाथ प्रतिष्ठानकडून या ठिकाणी झालेला आहे सांगायचं वाटत आणि असा एक उदाहरण द्या एक उदाहरण सगळे मिळून जे माझ्या विरोधात यायला लागले या सगळ्यापैकी एकानी तरी तुमच्या गरीबासाठी तुमची गरिबी कमी व्हावी म्हणून त्यांनी एक तरी प्रयत्न केलाय का त्यांनी प्रयत्न हा नाही केला आता सर्वांचा एकत्र मिळून एकच प्रयत्न आहे आपण गरीबांची गरिबी तर करू शकलो नाही चांगलं काम करणारा इथं धनंजय त्याला हटवा एवढंच काम हाती काही जणांनी घेतलं महान नेत्यांकडून सुद्धा माझ्या व्यक्तिगत जीवनावर मी किती लहान घरातून येतो मी किती हलक्या जातीतून येतो इथपर्यंत एवढ्या मोठ्याला खाली पडावं लागत असेल याचा अर्थ तुमचा सेवेकरी किती मोठा याचा विचार तुम्ही करण्याची गरज आहे मी आज कुठल्या अपेक्षेनी हे जे आरोग्याचं काम करतोय कुठल्या अपेक्षेनी करत माझा याच्यात मत मिळावेत म्हणून कुठला स्वार्थ नाही माझा स्वार्थ असेल तर येणाऱ्या काळात या देशातला हा परळी वैद्यनाथ विधानसभा मतदार मतदारसंघातला प्रत्येक दिव्यांग त्या दिव्यांगाला कुठं ना कुठं आम्ही मदत आहे म्हणून त्याचं दिव्यांगत्व पूर्ण संपलेलं आहे असा मतदारसंघ आम्हाला हा प्रिवैद्यनाथ या ठिकाणी करायचा म्हणूनच डॉक्टर तुम्हाला उपाध्यक्ष पद दिलं आहे साधनही राज्यमंत्र्याच्या दर्जाचं आहे ऑफिस आहे घर पणही तिथं मुंबईत आम्ही सांगितलं का नाही तुम्हाला आणि हे दिलं तर वावगं नाही तेवढी सेवा पण सगळी काय अनेक गोष्टी सांगता येतील आज आपल्यापैकी अनेक जण शेतकरी आहेत मी परवा दिवशी पोरा देवीला माननीय प्रधानमंत्र्यांच्या सोबत कार्यक्रम आला होतो केंद्रातून सहा हजार रुपये पीएम किसान सन्मान योजनेचे दिले तर मी कृषी मंत्री झाल्यानंतर नमो शेतकरी सन्मान योजनेचे सहा हजार देण्याचा निर्णय केला त्याचा सुद्धा पाचवा हप्ता आणि केंद्राचा अठरावा हप्ता आपल्या खात्यावर चार हजार रुपयाप्रमाणे जमा झाली झाली का नाही अरे झाली तर होत म्हणा जे आले ते आले तर म्हणा दुर्दैव आहे मी हे थोडंसं बोलू शकलो कारण माझा सुद्धा एक भाऊ जन्मापासून त्याला बोलता येत नाही ऐकता येत नाही त्याचं नाव विजय आहे त्यामुळे मला तुमच्या सगळ्यांचं दुःख मी जेवढं जवळून बघितलंय कारण ते माझ्या घरात आहे आणि ते घरातलं दुःख ज्यावेळेस मी बघतो त्यावेळेस मला असं वाटतं की मी इथला जर लोकप्रतिनिधी आहे तर माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येकाचं हे दुःख मी संपुष्टात आणलं पाहिजे ते चार हजार आणले शेतकरी म्हणून आपण सोयाबीन आणि कापूस मागचा जे भावांतर जे भाव पडला होता त्याचे पाच हजार रुपये आले का चार हजार पाच हजार झाले किती त्याला जास्त मिळाले <laughs> नऊ हजार नऊ हजार रुपये हे नगदी खात्यावर आले आणि मध्ये महायुती सरकारने निर्णय घेतला साडे तीन असल पाच ची असल साडे मोटर असेल साडेसात एच पी च्या मोटरपर्यंत एक रुपयाचं बिल कुठल्याही शेतकऱ्याला येणार नाही अनेक म्हणले मग मागच्या बिलाच काय तर मी माझ्या भाषेत सांगत असतो मागचं येणार नाही त्यामुळं भरायचं नाही आणि पुढचं बिलच शून्य रुपयाने येणार आहे त्याच्यामुळं भरायची वेळ आपल्यावर येणारच नाही आता ह्याचा हिशोब जर केला आता कुणी म्हणाल मी विचारले एक दोन जणांना आपल्याकडे काही कार्यक्रमात बस सगळे मोटरीवाले बसलेले होते मला माहीत होतं कुणाची विहिरीत होती कुणाचा बोर होता कुणाची तळ्यावर होती हे बी मला माहीत होतं समोर बघितलं बघितलं पण मी ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस हात कोणी वर करेन तुम्हाला आता लाईट बिल येणार नाही याचा फायदा किती होतो हातच कोणी वर कर कारण अनेक वर्ष झालं सगळं ह्याच्यावरच चालल्यामुळं बिल किती आहे हे कळतच ना खरंय का म्हणजे अर्ध खरं ते करायची गरज असते बिलच येणार नाही मी माहिती घेतली साडेसात एच पीच्या मोटरला तीन महिन्याला दहा हजार रुपये बिल येत आता त्यातले साडेतीन हजार तुमच्या बघा आता किती फायदा झाला एकीकडे लाडकी बहीण योजना हो केली आणि दुसरीकडं आमच्या शेतकऱ्यांना सुद्धा लाडक करायचं काम तुमच्या या भागातल्या लोकप्रतिनिधी जे आज कृषी मंत्री म्हणून महाराष्ट्रात काम करतोय त्याला करता येत याच्यासारखं पुण्य काय असू शकत सांगा शेतकऱ्याच्या जीवनामध्ये दिव्यांगाच्या जीवनामध्ये आमच्या माय माऊलीच्या जीवनामध्ये जर बदल घडून आणता येत असेल तर या ठिकाणी माझ्यासारख्यानी प्रयत्न केला आज यश नक्कीच आलेला आहे माझी एवढीच अपेक्षा मत द्यायचं न द्यायचं हे मतदानाच्या दिवशी तुम्ही निर्णय कराल पण पर आजपर्यंत जे मी काम तुमच्यासाठी केलं जी प्रामाणिकपणे तुमची सेवा केली आहे आणि ही सेवा करत असताना मी फक्त तुमचे आशीर्वाद मागतोय आशीर्वादाच्या पलीकडं मला तुझवरही तुमच्याकडून काही नकोय फक्त तुमच्या मनात माझं स्थान या ठिकाणी काय मागतो मी तुला या ठिकाणी एस टी मध्ये एस एस्ति टी महामंडळात आपल्या बस ज्येष्ठांना मोफत तीर्थयात्रा योजना अरे काही जिल्ह्यात ना आमच्या वडीलधाऱ्या व्यक्तीला आमच्या माय माऊलींना मोफत तीर्थयात्रा करण्याची योजना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आणली आपण तर एवढे वारकरी आहेत भक्त आहेत पण सगळ्या धर्माचं असं नाही कुठलं आहे का पण एकमेव आपला जिल्हा आहे की नोंदणी करायला माग पडतो बर अडचणही नाही तीर्थयात्रेसाठी सर्व ज्येष्ठांना मोफत आहे माझी एवढीच इच्छा आहे आता तुमच्या कानाला मशीन लागल्यावर श्रवणयंत्र तुम्ही तीर्थयात्रेला जा त्याची सर्व व्यवस्था मी या ठिकाणी करतो अनेक जण आपण दिव्यांग आहोत आपल्याला ऐकायला येत नाही आपल्याला बोलायला येत नाही त्यामुळे आपण जावं कसं गेलं तर अडचण होईल तिकडंच कदाचित राहू हरवून जाऊ असं आपल्या मनात येत असेल त्यामुळं आता मशीन लावल्या लावल्या तीर्थयात्रेचा सुद्धा या देशभरातल्या तीर्थस्थळाचा सुद्धा फायदा आपण घ्या की हा जुडून मी कळकळीची विनंती करतो <laughs> आज या ठिकाणी एक हजार श्रवण यंत्र आपण बसवतो मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या साक्षी इथं उपस्थित सर्व आदरणीय डॉक्टरांच्या साक्षी माझ्या सगळ्या पक्षाचे जीवलक सहकार्याच्या साक्षी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांच्या साक्षीला एक शब्द देतो आहे की येणारा एक वर्षाच्या आत ज्या दिव्यांगाला दिव्यांगत्व हटवण्यासाठी जे काय लागल एक वर्षाच्या आत या परळी विधानसभा मतदारसंघातल्या त्या दिव्यांगाला दिलं जाईल आणि शंभर टक्के दिव्यांगाला त्याचं दिव्यांगत्व घालवणाऱ्या सर्व साधन साम्रगी पोहोचवणारा मतदारसंघ म्हणून याची नोंद देश पातळीवरती घेतली जाईल हेही मी या निमित्तानं आपल्याला सांगतो या बदल्यात मला फक्त आपल्याकडून माझा आवाज जर तुमच्या कानावर गेला असेल आणि तुमच्या कानातून तो आवाज तुमच्या प्रती सेवा करायची तळमळ जर तुमच्या संवेदनशील हृदयाला जाणवली असेल माझी हात जोडून विनंती आहे की या हृदयाचं ऐका आणि मला आशीर्वाद द्या एवढी कळकळीची विनंती करतो आणि इथंच थांबतो खूप खूप धन्यवाद दिव्यांग मंत्रालयाचं डॉक्टर संतोष मुंडेंचं आणि आज या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानतो आपल्यालाही शांततेत ह्या सगळ्या मशीन बसवून घ्यायच्या त्याची सेटिंग बिटिंग करावं लागतील मी एखाद्याला भलताचा आवाज येतो एखाद्याचा एवढा कमी होतो की त्याचाच आवाज जास्त निघतो म्हणजे सगळे आजाराशी आपण जवळून पाहिलेला असल्यामुळं घरात आजार असल्यामुळं माहिती आहे त्यामुळं शांततेत शांततेत आपण सर्वांनी यंत्र बसवून घ्यावं ही कळकळीची विनंती करतो आणि इथंच थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र आदरणीय साहेबांचे खूप खूप खुँ धन्यवाद आम्ही आभारी आहे की साहेबांनी आम्हाला लथ मोलाचं इथं मार्गदर्शन केलेलं आहे